वाटतात तसे. म्हणजे तुम्हाला मी नावं सांगतो. पहिला म्हणजे iQOO 10R, Neo 10R, sorry, iQOO Neo 10R आहे. Redmi Note 14 Pro Plus आहे. Redmi Note 14 Pro Plus आहे, Realme Note 14 या 13 Pro. कारण की कोणामध्ये काय चांगलं आहे, कोणामध्ये काय चांगलं नाही आहे, असं आहे. त्यामुळे तर मी त्यात कन्फ्यूज आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा की कुठला फोन मी घ्यायला पाहिजे ह्याच्यासाठी, कारण की हिचा फोन खूप आता अटकतो आहे. त्यामुळे हे बघा, रील्स पण. तर गाईज, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग मी स्टार्ट करतो आता, कारण की नवीन ब्लॉग आता चालू केला, कारण की सकाळपासून नव्हता केला काही जास्त ब्लॉग शूट आणि नाहीच करत मी मॉर्निंगला, कारण की आमच्या दोघांची घाई असते जायची. आणि हे बघा, मॅडम इथे बसल्यात मोबाईलवर टाइमपास करत आणि वाजलेत रात्रीचे 12:15 आणि यांना मच्छी खायची आहे. हे बघा, मच्छीचे रील बघतायत. हे बघा, मच्छीचे रील बघायचे यांना. आता जेवली ना तू?
खेकडा पण.
खेकडा पण. गाईस, इथे ना लॅपटॉपचा थोडा इश्यू झाला आहे माझ्या. हां, आता चालू झाला. तर गाईस, काय नाही, वरती हा फोटो होता आणि तिथे पाण्याची बॉटल होती, ती खाली पडली तर लॅपटॉप थोडासा भिजला. त्यामुळे मी चालू करून ठेवलं आता जस्ट. हे बघा, ते वरती इथे पाण्याची बॉटल होती, ते फोटो पडला, त्या पाण्याची बॉटल पडली आणि सरळ इथे लॅपटॉप होता तो ह्याच्यावर पडली आणि लॅपटॉप आणि माझा फोन दोघांनी भिजले. तर लॅपटॉप आता बघितलं तर चेक केला तर चालू होता. तर जास्त पडलं नाही पाणी, थोडंसं, आणि ते पण या मॅडमच्या दुयेने. फोटो साफ करायला गेलेली आणि त्या चक्करमध्ये तो फोटो खाली पडला, असं झालं. काय बोलायचं आता, जाऊ द्या. एवढा महागाचा लॅपटॉप माझा ते घालवला नसता. ऐ रील,
हम्म.
काहीतरी बोलणार आहेस की असेच मोबाईलवर राहणार आहेस?
हा, बोल ना.
बोल.
बोल, माझा फोन हँग व्हायला लागलाय.
नवीन घ्यायचा आहे?
विचार, कोणता फोन चांगला आहे गाईज, तर सांगा आम्हाला.
हा गाईज, कमेंटमध्ये सांगा की कुठला फोन चांगला आहे, घेऊ शकतो.
की कोणता फोन चांगला आहे, घेऊ शकतो.
आयफोन सोडून. हा, आयफोन सोडून, आयफोन सोडून अँड्रॉइडमध्ये कुठला फोन चांगला आहे?
प्लीज आयफोन सोडून.
त्याचा बजेट काय आहे?
हा, अँड्रॉइड. हां हां.
बजेट काय तुझा?
अरे, फोन तर समजू दे पण.
30,000पर्यंतचा बजेट आहे.
ओके, हां, 30,000पर्यंत ओके.
हां, 30,000पर्यंत बेस्ट स्मार्टफोन आम्हाला कमेंटमध्ये सजेस्ट करा.
हां हां.
मी जसं 2-3 शोधून ठेवले आहेत, मला तर वाटतात तसे. म्हणजे तुम्हाला मी नावं सांगतो. पहिला म्हणजे iQOO 10R, Neo 10R, sorry, iQOO Neo 10R आहे. Redmi Note 14 Pro Plus आहे.
Redmi Note 14 Pro Plus आहे, Realme Note 14 या 13 Pro Plus आहे. तर ते 2-3 आहेत फोन्स असे चूज केलेत मी अँड्रॉइडमध्ये. आणि परत हा आहे Nothing Phone 3a आहे, तो पण एक चांगला फोन वाटतो मला. पण ओव्हरऑल मी फोन्स बघितले सगळे कन्फ्युजन आहेत, कारण की कोणामध्ये काय चांगलं आहे कोणामध्ये काय चांगलं नाही आहे असं आहे. त्यामुळे तर मी त्यात कन्फ्यूज आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा की कुठला फोन मी घ्यायला पाहिजे ह्याच्यासाठी, कारण की हिचा फोन खूप आता अटकतो आहे. त्यामुळे हे बघा, रील्स पण बघायला तिला होत नाही त्यामध्ये. काय
हम्म.
एसीचा रिमोट कुठे ठेवला
जरा खाली जाऊन पाणी आणशील नंतर परत.
आहे ना पाणी?
थोडंसंच असेल नंतर. म्हणजे चार्जिंग पण आणशील ना तुझी. हम्म?
तर गाईस तेच बघूया, कारण की आमचं मगाशपासून पण आम्ही विषय हे करत होतो, त्यावर डिसाईड करत होतो कुठला फोन घ्यायचा. काय ग
कोणता फोन घ्यायचा समजत नाही. दुसरा कोणता बोललास? एक मला बोललास तो I की वाला.
कुठला? आयकू
ऐकू तो काय what iPhone काय
आयकू निओ 10R.
ऐकू वाला तर समजलं. दुसरा कोणता?
हां, दुसरा आहे हा बघ, ॲमेझॉन फ्लिपकार्टवर बघ, Nothing Phone 3a,
एक ही जागा ना. कोणत्या?
Nothing Phone 3a, Nothing Phone 3a,
Phone
4 4, Nothing Phone 3a, Nothing 3a टाक, 3a टाक.
2A आहे. 2A पण तो
अरे 3a आहे पण आहे बाबा, पण त्यात बॉक्समध्ये चार्जर नाही, असं आहे प्रॉब्लेम हा आहे.
36 वाला, 36, 37 वाला
37 नाही का बाबा प्राईस?
प्राईज ना हा वाला.
प्राईस काय? हां हां
37 म्हणजे प्राईस असं बोलतोय.
बघू दे त्या इकडे आण तसंही बघू दे.
हा काय आता तिकडे मला काय दिसणार आहे?
37 आहे, 26, 29, 27,000 आहे, 27,000 आहे काय बघा.
हा, सॉरी सॉरी सॉरी, 27 वाला. हा
हे बघा गाईस,
दाखव ना. अरे मला तर बघू दे, मला घ्यायचा फोन तर.
हा फोकस करून हे बघा गाईस, 27 वाला. हे घे, हे घे
तर गाईजला पहिला पण जिला गायचं त्याला तर फोन दाखवू शकले नाही.
मग हे घे,
फोन पण शकतो माझा गरिबांचा फोन.
गरिबांचा फोन गाईज. नाही, Redmi Note 9, Realme Note 9 Pro Plus आहे बाय the way. आणि बोलते की गरिबांचा फोन.
और कौन सा?
ऐकू बोला वो देख लिया ना, तो बघितला ना.
या
मग हा बघ, Redmi Note 14 Pro फ्लिपकार्ट पे.
रेडमीचा कोणता बोलत होता ना? Flipkart में की अमेझॉन? रेडमी.
वो है Redmi Note 14 Pro Plus,
रेडमी कोणता? Note 14.
Pro Plus.
फोन घ्यायचा हिला मला विचारते.
33 हा.
तो 256 GB variant आहे की कुठला आहे बघ.
हा, 256 GB.
12 GB RAM असणार, मी सांगतो तुला. 8 GB वाला बघ.
हा, 8 GB वाला आहे.
33,000चा असूच नाही शकत, 30,000चा.
हा, 33 ऑलमोस्ट.
किती आहे?
बघ ना, असं करतोय.
33 आहे.
8 GBचा आहे तो.
मग तो नको घेऊ ना, प्रो प्लस नको घेऊ, प्रो घे. प्रो 26ला आहे बघ ना, 27ला.
प्लस म्हणजे काय एवढं मग?
त्याच्यात काय नाही, चार्जर वगैरे जास्त हे असतं जास्त, बाकी काय नसतं त्याच्यामध्ये.
काय असतं त्याच्यात?
चार्जर मोठा असेल एखादं, बघायला लागेल मला, बघितलं नाही मी.
तो क्या ऐसा देख रहा था तुम यार?
क्या देख रहा था मतलब?
तू काय बघत होतास?
काय बघून तो म्हणजे काय?
म्हणजे तीन कॅमेरे आहेत.
हा, ऐक, थांबा गाईस.
हा.
हां.
आणि तीन कॅमेरे असे.
हो, तीन कॅमेरे आहेत. तीन कॅमेरे.
हा कोणता फोन आहे?
माझा Redmi Note 4 13 Pro.
हा,
Redmi Note 12 Pro.
12 Pro Pro 12 Pro.
Pro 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 Pro.
अच्छा, रेडमीचे चांगले असतात काय? हँग नाही होत?
नाही, माझं तर नाही होत.
काय म्हणजे काय करते इथे? जरा महाग नाही वाटत तुला?
थोडा महाग आहे गाईस, मला पण वाटतो महाग आहे.
हम्म. महाग आहे मग.
तर गाईस, तिचा फोन शोधल्याशिवाय ती गप्प बसणार नाही. आता फोनचा डोक्यात आला तिच्या, फोन घेतल्याशिवाय ती गप्प बसणार नाही. डोळे लय जळतात माझे. तर चला गाईस, जातो मी आवरायला, हिला फोन शोधून मदत करतो. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही चांगला प्रतिसाद दिला, तुम्ही बघितलं, तुम्ही छोटं गिफ्ट दिलं होतं मी सोनलला. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी जातो
आणि कमेंट्स करा की कोणता फोन घेऊ मी.
झोपायला जातो मी आणि एडिट करतो.
आणि त्या मेसेजचा रिप्लाय मीच देईन.
हां, आणि कुठला फोन घ्यायचा ते कमेंटमध्ये सांगा.
दादाचं जाऊ द्या.
हां, माझं जाऊ दे, तिचं ऐका काय ते. तर चला मी जातो, बाय, गुड नाईट.
हा कोणता रे?
हे गुड नाईट बोल.
14. हा.
गुड नाईट बोल.
Good night, good night.
चला बाय.